बूथ आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 3617 आहेत. मेल वोटर 18,91,572 आहेत. फिमेल वोटर 17,64,975 आहेत. ट्रान्सजेंडर वोटर आमच्याकडे 285 आहेत. असे एकूण 36,56,833 आमच्याकडे मतदार आहेत. तसेच हा इलेक्शन पार पाडण्यासाठी एकूण 370 सेक्टर ऑफिसर्स आमच्याकडे आहेत. तसेच 16,216 पोलिंग अधिकारी आणि कर्मचारीची नियुक्ती केलेली आहे. 460 बसेस, 96 मिनी बसेस आणि 978 जीपची आमची नियोजन आहे. यामार्फत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत त्यांना आम्ही डिस्पॅच सेंटरवरून पोलिंग बूथवर पोहोचण्याची आमची तयारी आहे. आज सर्व मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघमध्ये डिस्पॅच सुरू आहे. पोलिंग पार्टीज ऑलरेडी तिथे पोहोचले आहेत आणि 12-1 वाजेपर्यंत ते लोक तिथून निघतील आणि 4 वाजेपर्यंत पोलिंग बूथवर पोहोचतील. उद्या सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानचा वेळ आहे. कायदे व सुव्यवस्थाबाबत 144च्या ऑर्डर आम्ही ऑलरेडी पास केलं आहे. त्याप्रमाणे बेकायदेशीर जमाव जमावणे, सार्वजनिक सभा घेणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोक एकत्र होणे हे सर्व बाबीवर मनाई आहे. 48 तास सायलेन्स पिरियड आम्ही ऑब्झर्व करतो, त्यामध्ये कॅम्पेनिंग अलाउड नसते. तसेच आमचे जे 48 FST, 49 SST हे सर्व टीम्स ऑलरेडी कार्यान्वित आहेत. त्यांना सांगितलं आहे की लास्ट 48 आवर्समध्ये जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय, जिथे जिथे पार्टी होत आहे, लग्न आहे, हे सर्व जगत त्यांना जाऊन तपासणी करायची की कुठल्याही प्रकारच्या गिफ्ट किंवा कॅश डिस्ट्रीब्यूट तर नाही होत. याबद्दल सर्व FST आणि SST त्याप्रमाणे त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. आमच्याकडे जवळपास 80 एरिया डॉमिनेशन मार्चेस आहेत. त्यामध्ये जे CAPF आहे, सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स, आणि आमच्या जे लोकल पोलीस आहे त्यांच्यासोबत 80 एरिया डॉमिनेशन मार्चेस झालेली आहेत. आमच्या जे हेल्पलाईन नंबर आहे 1950, 1950.